नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे सगळ्यांचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुलांना लेट बोलण्याचं काय कारण आहे किंवा डिले स्पीच, म्हणजे ज्या वयात मुलांना बोलायला पाहिजे त्या वयात मुलं बोलवू शकत नाही, याची काय कारणं आहेत, हे सगळे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुमच्या पॅरेंट्स लोकांसाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कोणत्या वयामध्ये मुलं बोलायला सुरुवात करतात? तर लगभग मुलं सात ते आठ महिन्या आठ महिन्यापर्यंत मुलं थोडं थोडं बोलायला शिकतात. जसे सोपे सोपे वर्ड्स, मामा, दादा, बाबा, हे असे वर्ड्स ते बोलायला लागतात आणि हळूहळू ते शिकत असतात. आणि मुलं जसे जसे मोठे होत असतात, दीड वर्षाचे होईपर्यंत मुलांना दोन वर्ड एकत्र जोडता, जसं की माझा ड्रेस, माझं खेळणं, हे दोन शब्द मुलांना दीड वर्षाची होईपर्यंत यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मुलं जसे दोन वर्षाचे कंप्लीट होतील तेव्हा मुलांना तीन शब्द एकत्र करता आले पाहिजे किंवा तीन शब्द सोबत उच्चारता आले पाहिजे. जसं की हा माझा ड्रेस आहे, हा माझं खेळणी आहे, असे तीन वर्ड्स एकत्र करता यायला हवे. तर हा एक माइलस्टोन आहे. तर हा म्हणजे काही मुलं लवकर अचीव करतात तर काही मुलांना थोडा वेळ लागतो. याच्यामध्ये घाबरण्यासारखी कोणती गोष्ट नाही आहे. प्रत्येक मुलाचं वेगळं असतं सगळ्या गोष्टी, त्याच्यानुसार मुलं वाढत असतात. चला तर मग जाणून घेऊयात या तीन ॲक्टिव्हिटीज ज्या की बाळ तुमचं करत असेल तर समजा तुमचं बाळ एकदम नॉर्मल आहे, काहीच प्रॉ- फक्त बाळाला थोडासा बोलायला लेट होत आहे किंवा काही काळानंतर हळूहळू बाळ बोलायला शिकेल. नंबर वन आहे, तुम्ही तुमच्या बाळाला काही सांगताय तर ते ऐकतंय की नाही, म्हणजे तुम्ही सांगितलेलं त्याच्या डोक्यात ते वर्ड्स बोलताय ते थोडंफार त्याला समजतंय का. जसं की आपण मुलाला म्हटलं की ते त्याला टच करू नको, त्याला पकडू नको, ते गरम आहे, किंवा ते रिमोट घेऊ नको, ते घ्यायचं नसतं, तर ह्या गोष्टी त्याला इझिली समजतात. आपण त्याला असं सांगितल्यानंतर बाळ जर थोडा वेळ थांबून थोडा विचार करत असेल तर याचाच अर्थ असा आहे की तुमचं बाळ एकदम नॉर्मल आहे, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही. अशा परिस्थितीमध्ये बाळ हेल्थी असतं, पण काही कारणामुळे ते हळू लेट बोलायला सुरुवात करते, तर हळूहळू बाळ बोलेल. नंबर टू आहे की बेबीला एखादी गोष्ट हवी आहे तर ती गोष्ट मुलं आपल्याला बोटाने दाखवतात की हे मला दे, ते मला दे किंवा ते मला हवंय, असं इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे मुलं बोटाची डायरेक्शन करून आपल्याला सांगत असतात किंवा ते बघून त्यांना पाहिजे असतं पण ते बोलत नाही, ती त्यांना ब्रेनपर्यंत जाते ती इन्फॉर्मेशन आणि ते फक्त ॲक्टिव्हिटी करायला सुरुवात करतात. तर हळूहळू बोलायला पण शिकत असतात. ही एकदम नॉर्मल गोष्ट आहे.
नंबर थ्री आहे तुमच्या मुलामध्ये सोशल डेव्हलपमेंट झाली आहे की नाही ते चेक करणे. ते कसं म्हणजे आपण मुलाला स्माईल दिली की मुलगा परत आपल्याला रिपीट स्माईल देतो, हे पण एक त्याचं साईन आहे. दुसरं असं की आपण कुठे बाहेर जात असेल आणि बेबी घरी असेल तर आपण त्याला बाय बाय केल्यानंतर ते सुद्धा तेच ॲक्टिव्हिटी रिपीट करत असेल आणि आपण मुलासमोर एखादी ॲक्टिव्हिटी केली तर मुलगा तेच परत रिपीट करण्याचा ट्राय करत असेल तर समजा की तुमच्या मुलाचं सोशल डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होत आहे. मुलांचे उशिरा बोलणं किंवा कमी बोलणं याच्या मागे अनेक कारणे असू शकतात. त्याच्यापैकी एक म्हणजे बेबीची प्री मॅच्युअर बर्थ हे सुद्धा एक कारण असू शकतं. अशा कंडिशनमध्ये सुद्धा मुलं लेट बोलायला लागतात. दुसरं म्हणजे जेनेटिक. जर घरामध्ये आजी आजोबा आई वडील यांच्यापैकी जर कोणी उशिरा बोलायला सुरुवात केली असेल, आपलं बेबीसुद्धा तसं जीन्स आलेले असतात बेबीमध्ये, ते पण उशिराच बोलायला लागेल. आणि नंबर थ्रीमध्ये म्हणजे बेबीसोबत कमी प्रमाणात कम्युनिकेट करणे. आपण बे बेबीसोबत असताना त्याच्यासोबत कमी बोलणे हे सुद्धा एक कारण असू शकतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.